राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेवी जयंतीनिमित्त सर्वत्र महाराष्ट्रभर सुरू असलेल्या विविध कार्यक्रमांतर्गत स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचे जाणते राजा कार्यालय, सावरकर रोड, डोंबिवली पूर्व येथे भव्य युवा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान अहिल्यादेवी यांच्या जीवनातील विविध प्रसंग, त्यांनी केलेले कार्य, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते अभय दिनकर जगताप यांनी त्यांच्या व्याख्यानातून समस्त युवा वर्गाला मार्गदर्शन केले. भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नंदकिशोर परब यांनी त्यांच्या छोटेखानी मार्गदर्शनातून समस्त युवा वर्गाला आणि उद्याच्या येणाऱ्या काळात भारताला युवा शक्तीची ताकद आणि त्यांचा योग्य वापर आपण कसा करावा याचे मार्गदर्शन केले. यासमयी प्रभारी कल्याण जिल्हा युवा प्रदेश आळशी, युवा मोर्चा सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश निखिल चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते सीमा समर्थ, कार्याध्यक्ष युवा मोर्चा अमित गायकवाड, गौरव गुजर, मंडळ कल्याण ग्रामीण मंडळ अध्यक्ष मितेश पेनकर, धनाजी पाटील, कर्णा जाधव, प्रिया जोशी, कल्याण पूर्व मंडळ युवती प्रमुख दिव्या शिंदे तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.